आज आपण बनवूया नाचण्याचा सतू. नाचण्याचं सतू कॅल्शियम मिळतं, डायबेटीसला चांगलं, त्याच्यामुळे आज नाचण्याचं सतू बनवण्यात येते. त्यासाठी लागणारं साहित्य नाचणी, खोबरं, गूळ, वेलची, ड्रायफ्रूट्स तुम्हाला काय सजवायचे असेल तर, आणि नाचणी मिक्सरला लावून बारीक करायचे आणि त्याचा रस काढून घ्यायचा. नाचण्याचा तो गाळून घ्यायचा, खोबऱ्याचा रस काढून घ्यायचा आणि नंतर ते आटवायला हवं. गूळ, नाचण्याचा रस, हे नाचणे बारीक वाटलेला काढलेला रस, खोबऱ्याचा रस एकत्र करून आटवून घ्यायचं आणि नंतर ताटाला तूप लावून थापून त्याच्या वड्या काढायच्या. त्याने कॅल्शियम वाढतं, आरोग्याला चांगलं आणि डायबेटीसला पण चांगलं. त्याच्यामुळे करून बघा, तुम्ही खाऊन बघा नाचण्याचं सतू. आता पुढची स्टेप तुमका सांगतोय. नाचण्याचा दूध ह्या काढून घेतलेला, म्हणजे रस काढून घेतलेला मिक्सरवर वाटून, ते कसं वर पाणी येणार तर काढून टाकायचा. थोडा वेळ निथळत, एक तासभर निथळत ठेवायचा आणि मग वर पाणी येतं तर काढून टाकायचा. नारळाचा रस तयार झालेला असा. गूळ, ड्रायफ्रूट्स, वेलची, तूप असं नंतर ह्या पाणी निथळून काढल्यावर नारळाचा रस, गूळ आणि ह्या नाचण्याचा नाचणे वाटलेला असं त्याचे पाणी वरचा गाळून काढून टाकायचा. त्याच्यानंतर त्याच्यात गूळ मिक्स करायचा. गूळ वितळल्यावर नारळाचा रस घालायचो आणि तूप एक दोन चमचे घालून तो आटवायचा. चांगला आटल्यावर त्याच्यानंतर त्याच्यात वेलची टाकायची आणि ताटात तूप टाकून लावायचं. ताटात थाळ्यात एका तूप लावून मग ते थापून त्याच्यात मग वडे काढायचे, वड्या काढायच्या आणि नंतर मग खाऊक तयार होतले वडे. करा बघा, तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि मग सांगा कसा झाला आता. म्हणजे एक किलो नाचणे होते, म्हणजे रात्री भिजत घालायचे नाचणे आणि ते सकाळी मिक्सरला लावायचे. सात आठ तास तरी ते नाचणे भिजत हवे, म्हणजे भिजूक हवेत. आणि एक किलो नाचण्यात जेवढे तुमचं नाचणे असतले ना तेवढा आता गूळ घालायचा. मी आता एक किलो नाचण्याक एक किलो गूळ घातलं. चवीसाठी जेवढा असा तेका मीठ घालूया, ते चव चवीसाठी जरासा मीठ टाकायचा आणि ढवळत राहायचा, आता लागूक द्यायचा नाही. आता हे आता आटत येताला आपण आता ह्यो नारळाचो रस टाकतो. नारळाचो रस टाकलेलो हा. पाणी अजिबात टाकायचं नाही, काय तो नारळाचो रस असा तो लसूण टाकायचो आणि चांगला ढवळत रवायचा. बारीक गॅस ठेवून चांगला ढवळत रवायचा, खाली लागूक द्यायचा नाही. तर नाचणे पुढची स्टेप सांगते. तर नाचणे वाटून त्याचा दूध काढून, दूध किंवा रस काही म्हणा तुम्ही, नाचणे वाटून त्याचा दूध काढून त्याच्या गॅस पेटवून पातेला ठेवून त्याच्यात गूळ टाकलेला असा. गूळ ह्या चांगला विरघळू दे. गूळ विरघळला की त्याच्यात आपण रस टाकणार, रस नारळाचा रस, तो नारळाचा रस टाकणार आपण त्याच्यात. गूळ टाकलेला असा, गूळ विरघळल्यावर नारळाचा रस टाकणार. आता तो होत आईला की वेलची टाकायची. वेलची टाकल्यावर तूप टाकायचा. तूप घालायचा आणि असा थाळ्यात तूप लावून ठेवायचा, थापूक त्याच्यावर थापायचा. हे असं तूप घातला आणि ढवळत रवायचं आहे बघा. आता जरा कठीण येता होईत येताना. असं गोळा होऊक होय आता. हे बघा मध्ये असं गोळा होऊक होयो. असं गरम गरम थापूचा लागता. हात असे बघा तांबडे होतात, गरम गरम हात थापूचा लागता. आणि मग तो असा ड्रायफ्रूट्स लावायचे आपण का हवे तर लावायचे, नाही हवे तर नाही लावले तरी चालतात. लावले की जरा ते बरं वाटतात. त्याच्यामुळे असा थापून नाचणीचा सतू तयार.